मुंबईतला कोळी समाज हा मूळ मुंबईचा भूमिपुत्र. त्यातही versova म्हणजे वेसावे कोळ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. या वेसावेकरांची हिंगलादेवी माता श्रद्धास्थान आहे. हे मंदिर ब्रिटिशकालीन असून 150 वर्षांचा इतिहास या मंदिराशी जोडला गेला आहे. या मंदिराच्या निर्मितीचाही एक रंजक किस्सा आहे. versova गावचे हिंगले कुटुंबीय पूर्वी दिघे कुटुंब म्हणून ओळखले जायचे. दिघे हे व्यवसायाने मच्छीमार. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती तशी बेताची. दोन वेळेच्या जेवणाचीही भ्रांत असे. एके दिवशी मासेमारी करताना माशाऐवजी जाळ्यामध्ये एक दगड आला. त्यांनी तो दगड फेकून दिला. आश्चर्याची बाब अशी की पुढे 2-3 दिवस विविध ठिकाणी मासेमारी करताना तोच दगड त्यांच्या जाळ्यात येत होता. अखेर वैतागून त्यांनी तो दगड घेतला आणि घराच्या कोपऱ्यात ठेवून दिला. एक दिवशी एक लहान मुलगी त्यांच्या घरात आली, जी सोनं नाण्याने मढलेली होती. दिघे कुटुंबियांना तो दगड साक्षात देवीचा अंश असल्याचा दृष्टांत झाला. त्याची मनोभावे पूजा करण्याचं व्रत सांगितलं गेलं. तेव्हापासून या कुटुंबाची भरभराट झाली असा इतिहास गावकरी सांगतात. पुढे गावकऱ्यांनी देवीचं मंदिर उभारण्याचं ठरवलं आणि गावठाणात मंदिर बांधलं गेलं. इथे दिघे कुटुंबाला हिंगला देवीने दृष्टांत दिला म्हणून दिघे कुटुंबीय हिंगले झाले आणि गावकऱ्यांची देवी hingla devi नावानं ओळखली जाऊ लागली.
सगळे देवीची स्थापना झाल्यापासून इथं गावाचं चांगलं झालं तर खूप असा बदल झाला गावात. काय एक वसाव गाव हा मोठा नावाजला गेलेला आहे. हा कोळी समाजामध्ये जो पहिले स्टार्टिंग जे होते ते versova गावामध्ये होतं. असा देवीचा आशीर्वाद या गावाला पडला आणि त्यात सर्व व्यवस्थित व्यवस्थित चांगलं चांगलं भरभराट एकदम होऊन गेलं. आणि अशा गोष्टी देवीने करून पण दाखवलेल्या आहेत. आता स्वतः मी माझ्या बऱ्याच घटना अशा झालेल्या आहेत त्या जे मृत्यू ठिकाणी जाणाऱ्या मनुष्याला परत जिवंत करून आणलेलं आहे देवीने. माझी मोठी ॲक्सिडेंट झाली, इतकी झाली काय गावकरी तुम्ही सर्व आमचे सांगू शकतात तर काय काय घटना झाल्या, इतक्या मोठ्या काय मेलेल्याला जिवंत करू शकते अशी देवीचं स्थान आहे ते.
देवीची प्रतिष्ठापना केल्यानंतर फक्त हिंगले कुटुंबच नाही तर संपूर्ण गावाची भरभराट झाली अशी वेसावेकरांची श्रद्धा आहे. भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून ख्याती असलेल्या या देवीच्या दर्शनासाठी केवळ मुंबईतूनच नव्हे तर mumbai बाहेरूनही भक्त येतात. नवरात्री उत्सवात हजारोंच्या संख्येनं भाविक सामील होतात आणि हा सोहळा गेल्या 150 वर्षांपासून असाच अविरतपणे सुरू आहे. मुंबईच्या इतिहासात इथल्या कोळीवाड्यांचं जसं खूप जुनं नातं आहे, त्याप्रमाणे या कोळीवाड्यांतील गावदेवींचं सुद्धा. त्यातीलच एक वेसावेकरांचं हे श्रद्धास्थान hingla devi mandir इतिहासाच्या खुणा जपत आहे. लोकमत mumbai साठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.